ठाकरेंनी डाव टाकला, जिथे 4 आमदार सोडून गेले तिथे खासदारच गळाला लावला. जळगावात भाजपला मोठा धक्का. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपचे जळगावचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांनी भाजपची साथ सोडत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा हात धरला. त्यांनी आज मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंच्या हस्ते हाती शिवबंधन बांधून घेतलं. उन्मेष पाटलांचा शिवसेना पक्षप्रवेश हा भाजपसाठी मोठा धक्का मानला जातोय. भाजपने यंदाच्या निवडणुकीत उन्मेष पाटलांचं तिकीट कापल्याने ते नाराज होते. त्यामुळे त्यांनी भाजपला रामराम ठोकला असं म्हटलं जाते. जिथे आत्मसन्मान राखला जात नाही तिथे थांबण्यात काही अर्थ नाही असं उन्मेष पाटील म्हणाले. जळगाव लोकसभा मतदारसंघातून यंदा विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांच्याऐवजी माजी आमदार Smita Wagh यांना भाजपने उमेदवारी दिली. त्यामुळे उन्मेष पाटील हे नाराज होते. भाजपातील अंतर्गत गटबाजी व आमदार मंगेश चव्हाण यांच्याशी असलेला कलह यामागे कारणीभूत असल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर उन्मेष पाटलांनी संजय राऊतांची भेट घेतली आणि आज त्यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. शिवसेना ठाकरे गटाची दुसरी उमेदवारांची यादी उद्धव ठाकरेंनी जाहीर केली. धक्कादायक म्हणजे या यादीत थोड्याच वेळापूर्वी भाजप सोडून शिवसेना ठाकरे गटात प्रवेश घेतलेल्या उन्मेष पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली नाही, तर जळगावातून Karan Pawar यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. कल्याणमधून वैशाली दरेकर, हातकणंगले येथून सत्यजित पाटील आणि पालघर येथून भारती कांबडी यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलेलं आहे. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.